नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने चोख उत्तर दिलेलं आहे या हल्ल्यात पाकिस्तानच्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला जड पोहोचली नाही दोन्ही देशातील नागरिकांचे पहिले तर युद्ध नको आहे युद्धाच्या नंतरचे परिणाम आपल्या सर्वांना भोगावे लागणार

सर्वातकडे जर भारतीय लष्कराच्या मनापासून अभिनंदन करेल की <laughs> ज्या पद्धतीचं चोख उत्तर पहलगामच्या हल्ल्यानंतर देणं भारताकडनं अपेक्षित होतं ते उत्तर भारतीय लष्करानं दिलेलं आहे आणि अतिशय चोख उत्तर दिलं आहे त्याबद्दल सर्वातकडे भारतीय लष्कराच्या मनापासून अभिनंदन करेल आणि हा हल्ला करत असताना पाकिस्तानमधले जे नागरिक आहेत जे निष्पाप नागरिक आहेत ते कुठंच टार्गेट झालेलं नाही आहे स्पेसिफिक टेररिस्ट कॅम्पवर अटॅक करून आपण ते टेररिस्ट कॅम्प त्या ठिकाणी उद्धवस्त केलेले आहेत त्याबद्दल मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि पुढच्या काळामध्ये ज्या ठिकाणी विरोधी पक्षनेते आमचे राहुलजी गांधी यांनी पहिलेच आपली भूमिका स्पष्ट केली आहे की भारत सरकार जेही काही स्टेप्स या सर्व पार्श्वभूमीच्या माध्यमातून घेतील त्या सर्व याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे ते राहुलजींनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं हा देशावरचा हल्ला आहे आणि या देशावरच्या हल्ल्याच्या वेळी सर्व मिळून आम्ही सरकारसोबत त्या निमित्तान आहोत ऑपरेशन टू पॉईंट ओर राबवलं जाऊ शकते अशा पद्धतीची तयारी जी आहे ती भारताकडून केली जात आहे अजूनही उत्तर दिलं पाहिजे पाकिस्तानला आपल्या हल्ला नाही आ... युद्ध इतकं सोपं नाही आहे आणि जर दोन्ही देशातल्या नागरिकांचं आपण बघितलं तर दोन्ही देशातल्या नागरिकांना युद्ध नकोय ना शांती पाहिजे आणि किती जरी झालं तरी युद्धाच्या नंतरच्या परिणामाचा विचारसुद्धा आपल्या सर्वांना करावं लागेल एकदा युद्ध केलं आणि युद्ध केल्यानंतर पुढं काय जर इकॉनॉमी बाकी सर्व विषय हे सर्वसुद्धा निमित्ताने विचार करणं गरजेचं आहे त्यामुळं जितकं आवश्यक होतं जे टेरिस्ट कॅम्प उद्ध्वस्त करायचे होते ते चोख उत्तर आपण दिलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं की कोणी सिव्हिलियन पाकिस्तानचं जे निष्पाप लोक आहेत ते त्याच्यामध्ये कोणी दुर्दैवी बळी पडले नाही याचा सुद्धा निश्चित समाधान आहे सर हिंदी जानना चाहेंगे कल पृथ्वीराज चव्हाणजीने की मिशन सिंधुर नाम दे...